आपण पाहत आहात Satyadarshan News.
नमस्कार, मी शुभांगी जयकृष्ण बुवा, शुभराय मठ, सोलापूर. माझ्या प्रिय पालकांनो, परीक्षा संपली, मुलांनी दिवसभर काय करायचं हा यक्ष प्रश्न आपल्यासमोर उभा असणार आणि त्यांचा सुद्धा हा प्रश्न सतावत असणार. सारखं आपण हे करू नको, ते करू नको, ते करू नको म्हणतो, मग करायचं काय? शुभराय मठात दिनांक 18/4/24 ते 30/4/24, गुरुवार ते मंगळवार या कालावधीत सकाळी 9 ते 12 या वेळात उन्मेष प्रकल्प अर्थात बालोत्सवचे आयोजन करण्यात येणार आहे. श्लोक, गोष्टी, हसत खेळत नवीन कला या काळात आपल्याला शिकवल्या जाणार आहेत, घेतल्या जाणार आहेत. खाऊची मजा वेगळीच. आपल्या मुलामुलींची नावे मठात समक्ष येऊन नोंदवावीत ही विनंती. हा प्रकल्प 7वी ते 9वी पर्यंतच्या मुलांसाठी आहे, याची नोंद घ्यावी. आपली वाट पाहतो. शुभांगी बुवा.